महाराष्ट्रातील जनतेला आणि देशातील जनतेला नरेंद्र मोदी सरकार आणि महाराष्ट्रातील विद्यमान सरकार यांनी आपला या बाबतीमध्ये विशेष अतिक्रमण मोहीम हटाव देशांतर्गत जी मोहीम सुरू आहे त्याच्यामध्ये कुठल्याही मूलभूत घटकाचा, गोरगरीब जनतेचा आणि वंचित घटकाचा विचार न करता ही मोहीम उघडली. नरेंद्र मोदी हे काय फक्त सडक मंत्रालयाचे मंत्री नाहीत किंवा पंतप्रधान नाहीत, ते पंतप्रधान सगळ्या विशेष खात्याचे आहेत. त्याच्यामध्ये औद्योगिकीकरण आलं, औद्योगिक वसाहती आल्या आणि लोकांचं punarvasaan आलं, पर्यटन आलं, क्रीडा आलं, सांस्कृतिक क्षेत्र आलं, आरोग्य मंत्रालय आलं, शिक्षा मंत्रालय आलं, सांस्कृतिक मंत्रालय आलं. एवढ्या सगळ्या मंत्रालयाच्या हे पाहिजे असं एवढ्या सगळ्या खबर का सगळ्यांना, एवढ्या सगळ्या मंत्रालयाचे आज नरेंद्र मोदी हे पंतप्रधान असताना भारताचे प्रथम नागरिक असे कायदे काढून जर काढत असतील तर देशाच्या केंद्रबिंदू असणाऱ्या सर्वसामान्य जनतेचा हा अपमान आहे, भारतीय जनतेच्या घटनेचा अपमान आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेचा आणि संविधानाचा अपमान आहे. कारण घटनेमध्ये कायदे आहेत. 295 ए मध्ये काय अमेंडमेंट 295 ए मध्ये सांगितलेलं आहे बाबासाहेबांनी की कुठल्याही धर्माच्या कुठल्याही गोष्टीचा, ऐतिहासिक गोष्टींचा आणि बेरोजगार लोकांचा आपण नायनाट करू शकत नाही. बेरोजगारी महाराष्ट्राची 4% असताना गुजरातची बेरोजगारी महाराष्ट्रापेक्षा जास्त कमी असताना 2% असताना महाराष्ट्रातून प्रकल्पाचे प्रकल्प महाराष्ट्राच्या बाहेर गेले. 1,66,000 कोटीचा प्रकल्प गुजरातला गेला, वेदांत फॉक्सकॉन. आणि तुमचे आमचे बेरोजगार जे कोविडमध्ये आधीच बेरोजगार होते ते पुन्हा बेरोजगार झाले. त्यामुळे पाटील, आपण कोविड योद्धा असताना आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या मार्गदर्शनातून कोविड योद्धा सरकारने चांगलं कोविड फ्री केलं आणि कोविड फ्री श्वास देताना अनेक चांगले निर्णय घेतले. उद्धव ठाकरे असतील, अजितदादा पवार असतील, ही व्हेंटिलेटर, ऑक्सिजनयुक्त पुरवठा आमदार निलेश लंके खासदार झाले, यांच्या माध्यमातून आपण कोविड उच्चाटन केलं. 1,76,000 लोकांचं कोविड मुक्ततेकडे वाटचाल केलं आणि तुमच्या आया बहिणीला वाचवलं. परंतु नरेंद्र मोदींनी या बेरोजगाराचा उल्लेख विचार केला नाही. एकनाथ शिंदे फडणवीस सरकार हे उदासीन सरकार आहे. कोणातले प्रकल्पाचे प्रकल्प महाराष्ट्राच्या बाहेर जातात आणि तुम्ही आम्ही बेरोजगार बघत राहतो. लेबर ऍक्ट, लेबर लॉ प्रमाणे हे उचित नाही आहे. लेबर लॉ असं सांगतो तुम्हाला की स्टेट गव्हर्नमेंट आणि गृह मंत्रालय किंवा कामगार मंत्रालय याचं आधी लोकांना रोजगार निर्मिती करण्याकडे लक्ष पाहिजे. आणि जर शासन असं जर रोजगार निर्मिती करायच्या ऐवजी जर प्रकल्प जर महाराष्ट्रातून जात असतील आणि अतिक्रमणामध्ये टपरीधारकांच्या टपऱ्या उद्ध्वस्त करून त्यांचं कौटुंबिक संकट आणि बेरोजगारी हे आणखीन वाढवत असतील तर निश्चितपणे केंद्र सरकारचा हा जो निर्णय आहे आणि एकनाथ शिंदे आणि फडणवीस सरकार हे उदासीन महाराष्ट्र राज्याचे दोन मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आहेत, त्यांचा हा गलथान कारभार आहे. त्याआधी नगरपालिका चांगला करा, आधी नगरपालिका अंतर्गत भुयारी गटारं द्या, अंतर्गत रस्ते द्या. अहो, अंतर्गत रस्ते द्यायचं काम येत नाही आधी. अरे तुम्ही अंतर्गत रस्ते केले नाही आणि फक्त देशाचे राष्ट्रीय मार्ग राज्य मार्ग नीट करायला लागले. त्याच्यामुळं राष्ट्रीय आणि राज्य मार्गावर फिरणारा फोर व्हीलर या परत टपरी धारकांचे नाही, या याच्यावर फिरणाऱ्या फोर व्हीलर राज्य मार्गावर आणि राष्ट्रीय मार्गावर फिरणाऱ्या फोर व्हीलर ज्या असतात त्या मंत्री, उद्योगमंत्री, व्यापारी वर्ग यांच्या असतात, गोरगरिबांच्या असतात. त्याच्यामुळे सडका जर तुम्ही चांगलं करताय, ही काय गोष्ट तुम्ही आधी punarvasaan करायला पाहिजे होतं टपरी धारकांचं आणि मग सडका नीट करायला पाहिजे होता. हा देशांतर्गत झालेला निर्णय हा दुबळा निर्णय आहे. आधी तुम्ही अंतर्गत रस्ते द्या, टाउन प्लॅनिंग करा, नगरपालिकेचा गलथान कारभार आहे, स्वच्छता द्या, नागरिक सुविधा द्या, स्वच्छतागृह द्या, स्नानगृह द्या, तुम्ही कचरा व्यवस्थापन करा, तुम्हाला मंदिरं द्या, व्यायामशाळा द्या, मुलांना क्रीडा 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 उद्योग द्या, क्रीडांगण द्या. आणि अशा सुविधा देण्याच्या ऐवजी तुम्ही जर टपऱ्या काढायला लागले आणि टपऱ्यातल्या लोकांचं जर हातावर पोट असतं, ही उपजीविका ही हातावर असते आणि त्यांना जर आपण बेरोजगार करत असाल, त्यांचं रोजचं हातावरचं पोट आहे. काही काही लोकांच्या मुलांचे लग्न केले, काही काही लोकांच्या मुलांचे मुलींचे लग्न झाले, मुलांसाठी शिक्षणासाठी पैसा दिला, या लोकांकडे पैसे कुठून येणार आहे? त्याच्यामुळं ज्यांनी पैसे साठवले असतील त्यांना punarvasaan शक्य आहे, पण आमच्यासारख्या निराधार गोरगरीब आणि टपरी धारकाचं काय? त्याच्यामुळे आमचं हातावर पोट आहे. आमचं अर्जंटली राज्य शासन, कामगार मंत्रालय आणि केंद्र सरकारने दखल घ्यावी आणि टपरी धारकांना न्याय द्यावा आणि त्यांचं punarvasaan तातडीने करावं. नगरपालिकेचा गलथान सुद्धा गलथान कारभार आहे. तुम्ही शेवगावचं सुद्धा नगर रचना, शेवगावची नगर रचना अजून झालेली नाहीये आणि शेवगावची नगर रचना जर झालेली नसताना तर तुम्ही फक्त राज्यमार्ग राष्ट्रीय मार्ग जर नीट करत असाल तर अंतर्गत रस्त्याचं काय आणि भुयारी गटार स्वच्छता नागरिक सुविधाचं काय? त्याच्यामुळे हा पुनर्वसनाचा मार्ग पुनर्वसनासाठी भारतीय कम्युनिस्ट पार्टी आणि टपरीधारक यांनी जो हा निर्णय घेतलेला आहे, आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांच्या माध्यमातून याच्यासाठी आमचा पूर्ण पाठिंबा राहील आणि punarvasaan लवकर करण्यासाठी या आमरण उपोषण SP साहेब, जिल्हाधिकारी, कलेक्टर असतील, SP विभागीय अधिकारी असतील किंवा पोलीस यंत्रणा असेल, तहसीलदार असेल किंवा प्रांताधिकारी असेल, या सर्वांच्या माध्यमातून या टपरीधारकांचा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा यांना दाट पाठिंबा आहे. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नांगरे पाटील, दोन शब्द बोल. बरं, बोलता काय? त्याच्यामुळं अजितदादा जर हे असते मुख्यमंत्री झाले असते तर अशी वेळ आपल्यावर आली नसते. उद्याच्या काळात अजितदादा मुख्यमंत्री होण्यासाठी आपण नरेंद्र मोदी यांच्यामार्फत सांगतो की मुख्यमंत्री फडणवीस तुम्ही राजीनामा द्या, तुमच्यावर विश्वासदर्शक ठराव, अविश्वासदर्शक ठराव आणावा लागेल आणि असा कायदा आहे, घटनेने दिलेला आहे. त्याच्यामुळे उद्याच्या काळामध्ये हे परिवर्तन झालं पाहिजे. हा निर्णय फक्त मोठ्या माणसासाठी आहे, सडक आणि सडक मंत्रालय. पण पंतप्रधान नरेंद्र मोदी हर घर तिरंगा म्हणता तुम्ही आणि घरच राहिलं नाही तर तिरंगा लावायचा कुठं? त्याच्यामुळे हा एक तिरंग्याचा अपमान आहे आणि आमच्यासारख्या छोट्या बेघर माणसाचा अपमान आहे. त्याच्यामुळे उद्याच्या काळात हे टपरीधारकांचा विषय हा लवकर मार्गी लावण्यासाठी त्यांचं punarvasaan हे झालं पाहिजे, नाहीतर आमरण उपोषण हे सुरू राहणार आहे. धन्यवाद.